नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी पूर्णाजी आणि कल्पनाची एकाच सत्याने आता जोगतीन आणि फकीरबाबा कसे डोळे उघडतात. प्रतापचा भयानक भूतकाळ सांगून सायलीचे भयानक सत्य तर प्रियाची भयानक खेळी, तीनही गोष्टी फकीर बाबा कसे आता सुभेदारांसमोर आणतात. आणि येणारा भयानक काळ हा जर हे असंच चालू राहिलं तर कसे वाईट असणार आहे आणि सुभेदाराच्या घराची कशी बरबादी होणार आहे. आणि यापासून जर सावध राहायचं असेल तर आत्ता जे काही घडतं त्याचा बंदोबस्त करून फकीर बाबा आता प्रियाची पूर्णाजी आणि कल्पनाला कशी हकालपट्टी करायला सांगतात. प्रियाच्या भयानक सत्याचा उलगडा करून आणि प्रतापचे सत्य जसेच्या तसे सांगून सगळ्यात मोठ्या सत्याचा उलगडा करून आता पूर्णाजीची खात्री होताच पूर्णाजी आता प्रियाला कशी घरातून बाहेर काढते आणि पुन्हा आता सायलीला आता अर्जुन सगळे गैरसमज दूर करून कसे घेऊन येतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट पेपरचे सत्य समोर आल्यामुळे इकडे सायली ही सुभेदारांच्या घरून आता इकडे कुसुमच्या घरी मधुभाऊसोबत राहत असते आणि त्याच वेळेस मात्र आता इकडे भयानक आणखी काही गोष्टी घडलेल्या असतात की त्यामध्ये आता अर्जुनकडून वकिलीपत्रसुद्धा आता मधुभाऊंनी काढलेले असते. कल्पनाच्या मनात सायलीविषयी खूप राग असतो. सायलीने कल्पनाला चिठ्ठी पाठवून सुद्धा आता खरं सम सत्य सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि प्रेम दाखवलेलं असतं, पण कल्पना काही ऐकण्यास तयारच नसते. आणि इकडे तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या सुभेदारांना सहानुभूती आणि आपुलकी दाखवून त्या दुःखातून आता प्रिया बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते आणि पुन्हा सगळ्या सुभेदारांच्या हृदयात जागा करून आपल्याला पूर्णाजीची कशी सून होता येईल याकडे आता प्रियाने तिचे लक्ष केंद्रित केलेले असते. आणि त्यासाठी आता प्रिया सगळ्यांना सगळ्यांची वेळोवेळी काळजी घेऊन सगळ्यांना नाश्ता, सगळ्यांना जेवण, सगळ्यांची देखभाल असं काही खूप करत असते. आणि आता प्रियाने सगळ्यांच्या मनात जागासुद्धा मिळवलेली असते. इकडे मात्र अर्जुन हा प्रियाचा रागरागच करत असतो, पण आता कल्पना ही अर्जुनवरती सुद्धा रागावलेली असल्यामुळे आणि आता कल्पना, पूर्णाजी सगळेजण दुःखात असल्यामुळे अर्जुनला मात्र काही बोलता येत नसते आणि त्याचाच आता प्रिया फायदा उचलत असते. आणि खरोखरच प्रिया जरी तोंडावरती बोलत असली ना तरीसुद्धा प्रियाचं मन खूप चांगलं आहे आणि आज तिने आपल्या सगळ्यांना या दुःखातून बाहेर काढलं.
त्यामुळे प्रिया हीच या घराला साजीची सून असल्याची आता कल्पना देखील आता पूर्णाजीला आणि कल्पनाला दोघींनाही वाटत असते. आणि आता ती सायली तर तिला आपण बाहेर काढलंच, तिच्या सगळ्या वस्तू, तिच्या सगळ्या आठवणी आपण बाहेर काढल्या आणि आता लवकरच हे घर पुन्हा पहिल्यासारखं होण्यासाठी प्रियाला या घरात सून म्हणून आणणं गरजेचं आहे असे आता कल्पना आणि पूर्णाजी एकमेकाला सांगतात आणि दोघीही आता प्रियाला सून करण्यासाठी तयार झालेले असतात. आणि आता कल्पनाने तर इकडे गुरुजींना सुद्धा बोलावलेलं असतं. गुरुजींना दोघांच्याही पत्रिकासुद्धा दाखवलेल्या असतात. तर आता पूर्णाजी म्हणते की पण हा अर्जुन ना, अर्जुनने आता ऐकलं पाहिजे. कल्पना म्हणते ऐकलं पाहिजे म्हणजे ऐकणारच तो आणि त्याला ऐकावंच लागेल, तो माझा मुलगा आहे आणि त्याला आत्ता त्याने जी चूक केली ना ती मी कधीच होऊ देणार नाही असे म्हणत आता कल्पनाने दोघांचेही लग्नपत्रिका आता गुरुजींना दाखवलेल्या असतात. गुरुजी दोघांच्याही लग्नपत्रिका बघतात आणि आता तेवढ्यातच इकडे जोगतिनीने सुद्धा आता इकडे अगोदर येऊन भयानक सत्य सांगून पूर्णाजी आणि कल्पनाचे डोळे उघडवण्याचा प्रयत्न केलेला असतो. जोगतिनीने आता तिथे येऊन सांगितलेले असते की तुम्ही खूप मोठी चूक करता. मागच्या वेळेस मी आले होते त्यावेळेस देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की नवरा बायको असण्याचे हे खोटे नाटक करताय, पण त्यावेळेस तुम्ही मनावरती घेतलं नाही आणि तेच नाटक आज समोर आलं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांनी केलेलं जरी हे नाटक ना त्यांच्यासाठी चांगलंच झालं. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले, दोघेही एकमेकांवरती प्रेम करतात. जरी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक केलं असलं ना तरीसुद्धा ती सून तुमच्या घराला साजेशी आहे आणि लाखात एक आहे. अशी मुलगी तुम्हाला शोधून देखील सापडणार नाही. पण जोगतिनीने हे सांगितलेलं असताना देखील पूर्णाजी आणि कल्पनाने आता एवढा काही फारसा विश्वास ठेवलेला नसतो. त्यानंतर मात्र फकीरबाबा हे सुभेदारांच्या घरी येतात आणि फकीरबाबा तिथे येताच आता सगळेजण पुन्हा फकीरबाबा समोर येतात. तर फकीरबाबा आता प्रियाला बघतात आणि त्या घराच्या सगळीकडे वर खाली बघतात आणि म्हणतात की इधर तो बहुत कुछ खोया गया है और बहुत कुछ आप लोग खोने वाले हैं. तेव्हा आता पूर्णाजी कल्पना पुढे येत, प्रिया अस्मितासुद्धा तिथे आलेली असते. अस्मिताने बाबाचे ते वाक्य ऐकून तोंडाला हात लावलेला असतो. कल्पना म्हणते की काय झालं बाबा? तर बाबा म्हणतात की या घरातील सून बाहेर गेली, तिला बाहेर काढलं, पण सगळ्यात मोठं वादळ या घरावर येणार आहे. तेव्हा आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो.
प्रताप म्हणतो की काय बोलताय बाबा? तर आता प्रताप समोर येत बाबा म्हणतात की तुम तो पहले ही बर्बादी के रास्ते पे चल गए थे, लेकिन तुम्हारे बहू ने तुम्हें बचाया, नहीं तो आज तुम जेल की सजा खाते. तेव्हा ते ऐकून आता प्रतापला मोठा धक्का बसलेला असतो. फकीर बाबा म्हणतात की हो, आपके बहू ने आपको बड़े मुसीबत से बाहर निकाला और उसी बहू को तुमने घर से बाहर कर दिया. तेव्हा आता प्रतापला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तो फकीर बाबा म्हणतो की कंपनीमध्ये खूप मोठा फ्रॉड होण्यापासून तुझ्या सुनेने तुला वाचवलं आणि त्या सुनेला तू बाहेर काढलं. पण एवढं लक्षात ठेवा, त्या सुनेला जर तुम्ही पुन्हा घरात आणलं नाही तर या घरात खूप मोठं वादळ येणार आहे आणि या घराची बरबादी होणार आहे आणि या घराची बरबादी करणारा शख्ससुद्धा इथेच आहे. तेव्हा आता फकीर बाबा प्रियाकडे बघतात. प्रिया खाली मान घालते. तर कल्पना म्हणते की बाबा, तुम्ही काय बोलताय? तेव्हा आता बाबा म्हणतात की दुसरी बहू लाने की कोशिश मत करो, नहीं तो ये घर बर्बाद हो जाएगा. तेव्हा आता कल्पना पूर्णाजी प्रियाकडे बघतात. तर प्रिया म्हणते, बाबा, काय बोलताय तुम्ही? अहो, ती मुलगी ना, जिला घा तुम्ही सून म्हणत होता ना, ती खोटारडी लग्न करून या घरात शिरली होती आणि तिने सगळ्यांचा फायदा उचलला. तेव्हा आता फकीर बाबा म्हणतात की झूठी शादी करके वो लड़की या इस घर आई थी, लेकिन उस लड़की ने किसी का बुरा न चाहा, अच्छे के लिए ही उन्होंने झूठी शादी की थी, मगर प्रेम की गंगा है वो, और जब तक वो लड़की आपके घर में रहेगी तब तक आपके घर को कोई भी बुरा नहीं कर सकता, तबाह नहीं कर सकता. इसीलिए उस लड़की को तुम फिर से इस घर लाओ, नहीं तो तुम्हारी बर्बादी है और तुम्हारी बर्बादी का कारण इस यही लड़की है. तेव्हा आता फकीर बाबाने प्रियाकडे बघितलेले असते आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. फकीर बाबा म्हणतात की जल्द ही जल्द आप इसको समझ लो, नहीं तो बहुत देर हो चुकी होगी. असे म्हणत फकीर फकीर बाबा तिथून निघून जातात. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि दोघेही आता बाजूला जात पूर्णाजी म्हणते की कल्पना, बाबांनी तर काय सांगितलं आणि प्रतापचं सुद्धा खरा भूतकाळ सांगितला ग. तेव्हा आता कल्पना म्हणते की खरं आहे, पण आता काय करायचं पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते की आपण या प्रियाला काही दिवस येथून जाण्यासाठी सांगू. तेव्हा आता पूर्णाजी इकडे प्रियाकडे येते आणि म्हणते की प्रिया, आता आमच्या घरातील वातावरण थोडंसं सावरायला लागलंय, पण तू सुद्धा आता तुझ्या घरी जायला हवं. तेव्हा आता प्रियाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. कल्पना म्हणते की प्रिया, मी तुला पुन्हा नक्की बोलावीन, पण आता तू जायला हवं, कारण बरेच दिवसापासून प्रतिमासुद्धा इथे आहे.
तेव्हा आता प्रतिमा म्हणते की बरोबर आहे प्रिया, आपल्याला खरंच आता जायला हवं. रविराजसुद्धा तिकडे वाट बघतायत. तर अखेर पूर्ण आजीने आणि कल्पनाने फकीर बाबाच्या सत्याने आता प्रियाची हकालपट्टी केलेली असते. तर आता इकडे सायलीचे खरे सत्य समोर येऊन पुन्हा आता पूर्ण आजी आणि कल्पना सायलीचा कसा स्वीकार करणार हे आता लवकरच आपल्याला बघावयास मिळणार आहे. पण अर्जुनला फकीर बाबाचे ते सत्य खूप आवडलेले असते आणि ताबडतोब अर्जुन इकडे खुशही झालेला असतो आणि इकडे आता प्रियाची सुद्धा हकालपट्टी झालेली असते. तेव्हा आता मधुभाऊच्या मनातील गैरसमज दूर करून इकडे सायलीचा हात धरून अर्जुन पुन्हा कसा सायलीला सुभेदारांच्या घरी घेऊन येतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.